सौ. मीनाक्षी महादेवराव इंगळे, कोल्हापूरच्या रहिवासी. त्यांना अचानक वारंवार करट उठण्याचा त्रास होऊ लागला. त्यांनी नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांना दाखविले आणि अनेक उपचार देखील घेतले, पण त्यांच्या काहीही फरक पडत नव्हता.
माझं नाव मीनाक्षी महादेव इंगळे. मी आझाद चौक भुई गल्लीमध्ये राहते आणि मला कनी खूप म्हणजे गिरनारला जाऊन आले तेव्हापासून मला करट उठलेलं. एक उठलं परत ते बरं झालं, दुसरं उठलं, असं माझं सततच हे करट उठणं चालू होतं. जवळजवळ श्रावण महिन्यापर्यंत मी भरपूर औषधं केली, पण काय बरं झालं नाही. आणि पैसा तरी पैसा गेलाच, पण उपचार काय होईनाच त्याच्यावर. आणि मग काही काय, कोण म्हणते कांदा लाव, कोण म्हणते लसूण लाव. मी असलं काही न करता डॉक्टरांचाच सल्ला घेतला आणि म्हणून डॉक्टर आहे त्यांच्याकडं करटचं रामबाण उपाय आहे असं सांगितलं म्हणून मी तिकडं पण गेले. तिकडं 15-15 दिवसाचं 2 वेळा मी तिथं पण औषध घेतलं, पण तिथं सुद्धा मला काही गुण आला नाही, पैसाच गेला नुसता. प्रत्येक वेळेला 2000 2000 जायची. मग असं करत मला मग आमचा मुलगा म्हटला, मम्मी आपण ह्याला जाऊ, homeopathic ला जाऊ. मी म्हटलं नको बाबा, homeopathic म्हणजे फार ते महागडं पण असतं आणि वेळ लागतो, बरं होत नाही लवकर. तर नाही म्हटला जाऊ आपण, मला माहिती आहे एका ठिकाणी जाऊ, म्हणून मला मुलांना माझ्या तुमच्या इथं या मॉडर्नमध्ये आणलं.
31 ऑक्टोबर 2024 पासून त्यांनी Modern Homeopathyचे उपचार सुरू केले. फक्त 15 दिवसातच त्यांना त्रास कमी झाल्याचं जाणवलं.
मग मी इथं आल्यावर आणि औषध घेतली. औषध घेतल्यानंतर बरोबर 15 दिवसांनी मी परत दाखवायला आले. निम्मापर्यंत बरं झालं होतं, म्हणजे परत नवीन उठली नव्हती. मग म्हणतं काय हरकत नाही, आपण अनेकदा भेटून या. मग परत आल्यावर परत 15 दिवसानं या म्हटले, तुम्ही काय म्हणताय बघा, 15 दिवसांनी या. 15 दिवसांनी आले त्यावेळी डॉक्टर साहेब म्हणाले तुमचं बरं झालंय, माझं करट उठणं पूर्ण बंद झालंय, त्वचेवरचं म्हणजे अगदीच मी क्लिअरच त्यामधनं बरी झाले. ह्या औषधानं खरोखर मला चांगला गुण आला, त्याबद्दल धन्यवाद.
Modern Homeopathyच्या उपचारांमुळे सौ. मीनाक्षी यांना एक महिन्यात करट उठणे पूर्णपणे थांबले. आता त्यांनी इतर त्रासांसाठीही इथलेच उपचार सुरू केले आहेत आणि त्याचा त्यांना खूप चांगला परिणाम जाणवत आहे. Modern Homeopathy उपचारांमुळे त्या आता निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.